मी असं करते.
आम्हाला शूटिंग महत्वाची नाही, आम्हाला आमची लाईफ महत्वाची आहे. हे दोघं माझ्यासोबत होते आज, नाही तर मी आज लय लय बोर झालो असतो. गाईज, तिकडे चालू आहे शूटिंग आणि इकडे बघा, इकडे बघा, इथे आम्ही मॅच. हाय गाईज, नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा राजा, मी आहे तुमचा राजा आणि परत एकदा आलो आहे तुमच्या भेटीला. आणि हा आहे आपला परत एक नवीन एक ब्लॉग, SHOOT VLOG. आणि आल्या आल्याच भाऊचं दर्शन होतं, म्हणजे होतं तो म्हणजे ऋतिक भाऊ. जय भीम भाऊ, जय भीम.
पहिले लाज वाटायची, आता मागामध्ये कॉलर टाईट
टाईट ये टाईट
कॉलर टाईट.
रिप्रेझेंट भाऊ जे
ए राज, फॉर्मल नाही आणले ना?
नाही.
नाही म्हणजे त्याच्याकडे फॉर्मल.
चप्पल नाही माझी.
आणि यांनी चप्पल पण नाही आणली भाई.
चप्पल दे पोरांना.
गुजराती गुजराती कोण?
नाश्ता बिष्टा वरला मस्तपैकी आम्ही नाश्ता बिष्टा केलाय. आता आम्ही चाललोय थोडं गाव फिरायला. तर बघा लास्ट पर्यंत बघा गाईज, नक्कीच बघा, नक्की बघायला सांगा गाईजला.
ही हे तर इनामदारच ब्लॉगिंग आहे ना? इनामदार कुठे?
इनामदार ब्लॉगिंग माहिती तुम्हाला?
नाही, मला नाश्ता पाणी करून आम्ही आता तंगडत तंगडत कुठं आलोय, लोकेशनवरती आलोय.
पुन्हा जिंदगी.
शिवा नाही ना,
अरे व्हेज वाला आहे का ब्लॉग?
व्हेज वाला ब्लॉग आहे आपला.
ठीक आहे.
This like हा लय हे बघा गाईज, आता शिवंतक झालाय.
पुन्हा पनीर भाजी केली आहे.
जमली दीदी तू? दीदी जमली. लहानपणी करायचं मी आता नाही का?
त्याला चावी दिली का रे?
हा दिली जावी दिली.
गनेरी श्याम श्याम
तू
घाम घाम हे
ते गुजारी
जरा थंडी तुवान तू जोर जोरात
mumble rap, mumble rap.
Mumble रे आले के चल तुझे अपने मेरी नजर
पागल आहे दोघं पण.
राम राम जय लीला, लीला जय राम राम जय लीला, लीला लीला जय राम राम जय लीला.
अरे कहना क्या चाहते हो?
बाबू
मेरे घर राम आए.
ए बाबूला आता. हा तर गाईज, आम्ही ना झालोय खूप बोर. आणि बोर होण्याचं कारण म्हणजे टेक. असं नाही, भारू आमचा टेक झालेला आहे आमचा. ऋतिक भाऊ, महेश दल्ले. आणि आता आम्ही इथे रेस्ट करतोय. रेस्ट माम, रेस्ट रेस्ट करून. काहीच जर तुम्हाला खरंच जर माझे ब्लॉग नसेल आवडत नसेल ना, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, नाही का? कारण खूप करून मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. असं नाही की सपोर्ट केल्यावर मी तुम्हाला विसरेल. पहिले मोठं तर होऊन द्या.
तर बा व्लॉग फुल लास्टपर्यंत नक्की बघा गाईज, नक्की बघा. तुझं लग्न नाही होणार.
झालं तर झालं बोलतोय तो.
नाही रे भाऊ, 3 स्टार, 3 स्टार मॉर्गन.
हे नाही लवकर 2-2 महिने.
हा आई मला खेळायला
सस्ता शाहरुख खान डॉन मधला.
सस्ता नाही, सिन्नरचा शाहरुख खान आहे तो, सिन्नरचा शाहरुख खान.
चोर बाजार.
चोर बाजार शाहरुख खान.
तर गाईज आवाज थोडा कमी बोल थोडा. हा तर गाईज आमचं जेवण झालेलं, जेवण एकदम पोट भरून केलं. महेश भाऊने पण दाबून जेवण केलं, हे ऋतिक भाऊने पण. गाईज बरं झालं हे दोघं माझ्यासोबत होते आज, नाही तर मी आज लय लय बोर झालो असतो, प्रचंड जाम बोर झालो असतो. खास करून हा माणूस होता म्हणून. हा हो आपला हो. तर लास्टपर्यंत नक्की बघा. अजून काही संपलं नाही, अजून चालू आहे. आर्टिस्टचा मेकअप चालू आहे, काय जण रील काढताय. रॅन्डम ओजी ओजी. गाईज तिकडे चालू आहे शूटिंग आणि इकडे बघा, इकडे बघा, इथे आम्ही मॅच बघू राहिलो आणि तिकडे चालू आहे शूटिंग, टेक चालू आहे तिकडं. तर तुम्ही बघू शकता. आम्हाला शूटिंग महत्वाची नाही, आम्हाला आमची मॅच महत्वाची आहे, कारण आज फायनल आहे, फायनल India versus New Zealand. हा भारी चालू आहे, भारी चालू आहे, टिकू टिकू चालू, टिकू टिकू चालू आहे. बारी आमले बेबी इंदू मात्र बादशाह.
आणि लगेच तुम्ही गाडीवर आले आणि आम्हाला पाय पाय पाठवलं रे.
आणि आईने अर्ध्या रस्त्यात उतरवलं मला. मला बोललो नाही कंडिशन चांगली नाही गाडीची.
बरोबर, मतलबी तू. तू पण मतलबी, तू पण मतलबी आहे.
कोण दादा? मी बघितलं नाही दादा.
तू बघितलं नाही, हा ठीक आहे, पण तुम्ही तर बघितलं नाही, चुकीचं आहे.
दादा मला एकदम सपोर्ट करतो, नुसता मला मोटिव्ह करतो, म्हणजे डिमोटिव्ह कधीच करत नाही.
ब्लॉग बनवत राहा.
हा दादा झाला, दिनेश दादा झाला, प्रत्येक जण खूप मला चांगलं सांगतात.
चांगलं, तू चांगलं करतो ना रे.
Thank you. चला पुढे पुढे तू हे. तर गाईज बघा आमचा लास्ट एक चालू आहे. ही दीदी खूप भारी करते, हा भाऊ पण खूप भारी करतोय.
ऐक ना, मी काय करते, थांब बघ.
बघा
माझा टेक आहे हा, हे माझं काम आहे, मी असं करते.
हुशार. हे माझ्या गावातल्या माणसाने बघितलं ना मला कमेंट टाकतील, तिला पहिले शहरात सोडा.
सेल्फी फोन घेऊन ये पटकन, जाय शेपी घेतो.
जाय फोन घेऊन ये, जाय रे फोन घेऊन ये.
हा ना, शेपी घ्यायची म्हणतो.
ए ओजी रे ओजी, ओजी रे ओजी.
अजून किती वेळ भाऊ सांग ना.
अजून 2 घंटा बाळांनो.
2 घंटे बाळांनो. तर गाईज बघा, मी एवढा वेळ पाय पाय आलो, नंतर आता मला गेला आली. Thank you. हे नंदिनी काकू घेतली ना तुझ्यावरती. हे कोण आहे ही? कोण आहे, कोण आहे?
नंदिनी काकू.
बसू दे आता मग गाडी.
नंदिनी काकू. वैष्णवी काकू.
गाईज संपलंय, गाईज, फायनली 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 संपलंय.
फायनली
माझा भाऊ दमला, माझा भाऊ दमला.
हो, सॉरी, आमचं काही संपलंय, शूट संपलाय.
शूट संपलाय. तर गाईज, तुम्हाला माझा आता तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा ब्लॉग लास्टपर्यंत बघायला पण विसरू नका. से.